मित्रांनो, आत्ता मगाशी टीव्हीवर मी एक मुलाखत पाहत होतो आणि नारायण राणे यांची ती मुलाखत होती. आणि खरं म्हणजे काय माहिती आहे, हा नितेश राणे किंवा स्वतः नारायण राणे देखील आणि निलेश राणे देखील हे आत्तापर्यंत गेल्या 15-20 वर्षामध्ये किमान 100-150 वेळा असं म्हणाले की ठाकरेंच्या जीवनातली जी दोन रहस्य आहेत, म्हणजे एक आदित्य ठाकरेच्या संदर्भामध्ये दिशा सालियन आणि सुशांत सिंग, आणि खुद्द उद्धव आणि बाळासाहेब ठाकरे, कारण बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेला, यांच्या जीवनातलं मोठं रहस्य म्हणजे धर्मवीर आनंद दिघे यांचा मृत्यू. तर जर आम्ही तोंड उघडलं आणि सत्य सांगितलं तर महाराष्ट्रामध्ये गदारोळ उठेल आणि ठाकरे कुटुंबियांना, आदित्यला, उद्धवला तोंड दाखवण्याची चोरी होईल. 100-150 वेळा म्हणाले, तुम्ही ऐकलं का नाही? ऐकलत ना? पण तेच नारायण ठाकरे आताही नितेश तो आरोप करतोच आहे बरं का, नितेश अजूनही तोच आरोप करतोय की धर्मवीर आनंद दिघे यांचा मृत्यू संशयास्पद होता. आज तर त्यांचे ते आमदार आहेत ते पण बोललेत की हा संशयास्पद आहे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे वगैरे वगैरे. पण नारायण राणे आणि हे बोलतच होते. पण मग आत्ता त्यांची जी मुलाखत चालू होती, मला वाटतं if I mistake not सामवर असावी बहुतेक. आता माझ्याकडे हे पण आलं आहे त्याचं माझ्या ह्याच्यावर, तर जिथे कुठे होती तिथे ते असं सांगत होते की आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दल संशय घेण्यासारखी परिस्थिती नाही. याचं कारण आनंद दिघेंना भेटलेला शेवटचा माणूस मी होतो आणि मी ज्या वेळेला त्यांना भेटलो त्यावेळेला ते ठीक होते आणि त्यानंतर काही कोणीतरी जाऊन त्यांना घातपात करू शकेल अशी स्थिती नाही, कारण मी बाहेर पडलो आणि काही सेकंदातच त्यांचं निधन झालं. तर मला असं वाटतं, नारायण राणे सांगतायत की त्यांच्या मृत्यूबद्दल संशय घेणं चुकीचं आहे. ज्या नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणेंनी गेल्या 20 वर्षामध्ये 100-150 वेळा आनंद दिघेंच्या मृत्यूचा असा सूचक उल्लेख केला की याच्यामागे बाळासाहेब आणि उद्धव आहेत असा, त्यांनीच एकदम आज त्या मृत्यूची काही चौकशी करण्याची गरज नाही, मी शेवटचा माणूस होतो, त्यामुळे मला माहिती आहे की तो मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला.
ते अर्धसत्य बोलतायत असं मला वाटतं. मी तर काल एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मला वाटतं मी काल पुढारीला मुलाखत दिली, बरोबर आहे बहुतेक, काय रे पुढारीलाच बोललो ना मी, हां, तर ते पुढारीला मी जी मुलाखत दिली तर तुळशीदास भोईटे आहेत तिथे, तर त्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की तुम्ही साक्ष काढा, आनंद दिघे यांच्या मृत्यूपूर्वी काय घडलं. मी म्हटलं आता 20 वर्ष झाली त्याला, 2000 सालची ती घटना आहे. त्याच्यामध्ये असं आहे की 2000 साली ही घटना घडली मृत्यूची, बाळासाहेब होते त्यावेळेला. त्यानंतर 2003ला मला वाटतं कार्यकारी अध्यक्ष झाला ना हा उद्धव, आणि एकनाथ शिंदे 2004 साली पहिल्यांदा आमदार झाले, 2004ला. ते थोडं जी काय आकडेवारी आपल्याला आठवते मला. तर मधल्या काळामध्ये सरकार तर यांचंच होतं, महाआघाडी नव्हती त्यावेळेला, ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची हे होती, म्हणजे ते चौकशी समिती नेमू शकत होते, न्यायालयीन चौकशी पण करू शकत होते. पण त्यावेळेला एक सगळं पटपट पटपट सगळं हशप करून एकदाचं हे करा. आणि शिवसैनिक तर इतके प्रक्षुब्ध होते की ते हॉस्पिटलच जाळत होते. म्हणजे धर्मवीर चित्रपटाचा पूर्वार्ध पहिला भाग जो आला तो जर विश्वसनीय मानायचा तर आनंद दिघ्यांचा मृतदेहसुद्धा एकनाथ शिंदे आणि या सगळ्यांनी उचलून बाहेर काढला म्हणून, नाही तर तोही त्या आगीमध्ये जळाला असता असं दिसतंय. धर्मवीरमध्येच आहे ना ती घटना, ऑथेंटिकली ती आहे की नाही वगैरे त्या गोष्टी आणखीन वेगळ्या, पण त्यांनी दाखवलं त्याच्यात की त्यांचं मृतदेहसुद्धा बाहेर काढावा लागला, नाही तर तोही जळून गेला असता आतमध्ये. आणि हॉस्पिटल पेटवून दिलं होतं, पेशंट आतमध्ये होते. एकच सुदैव की पेशंटना बाहेर काढण्यात यश मिळालं आणि हॉस्पिटल एकदम न जळता थोडं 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 जळत गेल्यामुळे पेशंट वाचले, नाही तर त्या हॉस्पिटलच्या आगीमध्ये दिघ्यांचा तर मृत्यू झाला होता, पण किमान 100-150 पेशंट मेले असते. हे शिवसैनिकांवर कारवाई नाही झाली, माहिती आहे ना तुम्हाला? गुन्हे दाखल झाले पण कुणालाही शिक्षा झाली नाही, सगळे निर्दोष सुटले. हॉस्पिटल जाळण्याच्या, सिंघानिया हॉस्पिटल होतं ते, ते जाळण्याच्या प्रयत्नातून सगळे निर्दोष सुटले, काही पुरावेच मिळाले नाही. आणि सगळ्यात कर म्हणजे तुमचा बाप मेला आहे आणि नुसते बघत काय बसला, जाळून टाका हॉस्पिटल असं सांगणारा जो पत्रकार होता ज्येष्ठ असा एक ठाण्यातला, त्याचं तर नाव पण आरोपी म्हणून आलं नाही. सगळ्यांनी पाहिलं. शिवसेनेच्या लोकांनीच मला सांगितलं की तो तुमचाच ज्येष्ठ पत्रकार तिथे उभं राहून सांगत होता की अरे तुमचा बाप मरून पडला आणि तुम्ही काय हिजड्यांसारखे हे करताय, जाळून टाका हॉस्पिटल, त्यांनीच मारलं वगैरे. आणि म्हणून शिवसैनिक अधिक भडकले आणि त्यांनी जाळलं. तेही कधी रेकॉर्डवर आलेलं पाहिलं तुम्ही? मीच एकदा बोललो होतो की एका पत्रकारांनी लावलेली हे आग आहे, त्यांनी सांगितलं की जाळून टाका आणि मग शिवसैनिक पेटले. त्यांनी सांगितलं ना, तुमचा बाप मरून पडला आणि तुम्ही हिजड्यासारखे बघताय काय? मग ते पेटले आणि त्यांनी हॉस्पिटल जाळलं. 100-150 माणसं मरू शकत होती. खुद्द दिघे साहेबांचा त्याच्यामध्ये हे होऊ शकत होता. पण नारायण राणे त्यांना क्लीन चिट का देत आहेत? मला नारायण राणे साहेब, तुम्ही मला ओळखता, मी तुम्हाला ओळखतो. एकेकाळी तर आपलं एक स्नेहबंध होता, ऋणानुबंध होता, अनुबंध होता, हितसंबंध होता, स्नेहसंबंध होता. नितेशशी तर माझी मैत्री तुम्हालाही माहिती. या हिंदुत्वाच्या संदर्भात वगैरे जेव्हा नितेश कुतूहलाने मला प्रश्न विचारायला लागला त्यावेळेला एक 100-150 पुस्तकं मी त्याला पाठवली होती की ही हिंदुत्वावरची एक्झॉस्टिव्ह पुस्तकं आहेत की याच्या पलीकडे हिंदुत्वावर मराठीत, हिंदीत, इंग्लिशमध्ये पुस्तक नाही, पहा एकदा. अर्थात तो जे हिंदुत्व मांडतोय तो वेगळा विषय, त्याच्यात मी पाठवलेल्या 150 पुस्तकातलं काहीच नाही आहे. एनिवे, पण नितेश आणि निलेश दोघंही आरोप करतात, नारायण राणेंनीही पूर्वी अनेक वेळा केलेले आहेत. मग नारायण राणे साहेब, तुमच्याकडून आम्हाला उलटी अपेक्षा अशी होती की तुम्ही सांगायला पाहिजे होतं की हा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला का? मी नाकारलं नाही आहे ना. परवा पण मी बोलताना एका इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं की मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला, पण माझा मुद्दा असा आहे राणेसाहेब की हा हृदयविकाराचा झटका का आला, कशामुळे आला, कोणी कोणता निरोप दिला आणि तो निरोप देणारे राज ठाकरे आणि तुम्ही होता का नव्हता? मला एक शक्यता अशी वाटते की बाळासाहेबांचा जो निरोप होता, ज्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, हार्ट अटॅक येऊन धक्का बसून, तो निरोप आपण दिला असं सांगायला संकोच म्हणूया, मित्र आहेत आपले ते म्हणून, किंवा त्यांची हिंमत होत नाही आहे. कारण असं आहे की बाळासाहेबांनी तो निरोप दिला समजा की तुम्ही ठाणे जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा द्या. त्या माणसाने आयुष्य वाहून टाकलं, तुरुंगात गेला, काय जेवढे कष्ट, यातना, बदनामी शिवसेनेकरता सोसायची तेवढी निगेटिव्ह बदनामी सोसली, पॉझिटिव्ह करण्याकरता ठाणे जिल्हा म्हणजे एक बालेकिल्ला बनवला. त्या माणसाला तो मृत्यूशय्येवर असताना, किंवा मृत्यूशय्येवर मी म्हणणार नाही खरं म्हणजे, याचं कारण असं की हातपाय फ्रॅक्चर, पाय फ्रॅक्चर झाला म्हणून कोणी मरत नाही.
पाय फ्रॅक्चर होऊन मेल्याची उदाहरणं मला माहिती नाही फारशी. खुद्द माझा 4-6 वेळा पाय फ्रॅक्चर झालेला वेळोवेळी अपघातांमध्ये. पण आणि तो अपघातही तसा मोठा नव्हता की ज्याच्यामुळे त्यांना काहीतरी मृत्यू ओढवेल असा इतका मोठा नव्हता. एक 2-4 दिवसात त्यांना सोडतील असंच वाटत होतं खरं, अशी अपेक्षाच होती. आणि असं गृहीत धरलं लोकांनी की एक 2-4 दिवसात साहेब घरी येतील किंवा त्यांना हॉस्पिटलमध्ये एवढ्या करता ठेवूया की काळजी घेतील. पण मला असं वाटतंय बरं का की राज ठाकरे पण याच्यावर बोलतच नाहीत काही. आणि नारायण राणे आता बोललेत ना, तर त्यांनी क्लीन चिट नको होती द्यायला. त्याने असं सांगायला पाहिजे होतं की मीच साक्षीदार आहे, मीच ते माध्यम आहे, मीच तो नेता आहे की ज्या ज्या माध्यमातून आनंद दिघे यांना हा निरोप हॉस्पिटलमध्ये ते शय्येवर असताना म्हणतो मी, चला, कारण मग हृदयविकाराचा झटका जर त्याच्यामुळे आला तर ती मृत्यूशय्या नव्हती, ती शय्या होती ज्यावेळेला बोलले. तर नारायण राणे आणि राज ठाकरे यांनी जर निरोप सांगितला त्यांना की जिल्हा प्रमुखपद सोडा, आणि तेही अशा शय्येवर असताना, आणि ते अवाकच झाले, त्यांना प्रचंड धक्का बसला की मी काय अवस्थेमध्ये आहे, मी आयुष्य यांच्याकरता दिलं आणि या क्षणी हॉस्पिटलमध्ये येऊन राणे आणि राज बाळासाहेबांचा हा निरोप देतात आपल्याला, काय राहिलं आहे आयुष्याचं. त्याच्यातून तो धक्का जनरेट झाला. पण मग राणेंनी जर असं सांगितलं तर लोक त्यांना विचारतील ना की त्या माणसाची अवस्था बघताय तुम्ही, तो त्याच्या अपघात झालेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये आहे, मग तुम्ही का सांगितलं त्या दिवशी? तुम्हाला नाही का राजला आणि तुम्हाला असं वाटलं की आपण नको सांगूया आज हा निरोप, परत सांगू येऊ ना. अरे एवढी काय घाई झाली होती बाळासाहेबांना तरी मला कळत नाही की अगदी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हे आहे त्यावेळेला तुम्ही तो निरोप दिलात त्याला की आत्ता दे. मग त्यांना असा फायदा बाळासाहेबांना घ्यायचा होता की का बाबा तो आजारी आहे तर आजारी आहे आणि आता काही तो कार्यक्षमतेने करू शकणार नाही काही महिने, 6 महिने पाय हे झालं आहे त्याचा म्हणून फ्रॅक्चर, तर मग म्हणून आम्ही घेतला राजीनामा, असं काहीतरी बहाणा करायचा होता का? अरे पण तुम्ही त्या जीवाशी खेळलात, भावनांशी खेळलात. तो भावनाशील संवेदनशील माणूस होता, त्याला सहन नाही झाला तो धक्का. पण राण्यांना हे कबूल करणं मुश्किल झालं आहे बहुतेक की मी हा निरोप घेऊन गेलो होतो आणि तो मी सांगितला आणि त्यानंतर मी वळलो आणि त्यांना झटका आला. ते म्हणतात की मी जस्ट वळलो आणि त्यांना धक्का आला. पण मग राणेसाहेब तुम्हाला त्याचं को रिलेशन नाही का करता येते की हा धक्का येण्यामागे तुम्ही दिलेला निरोप होता? हां, तुम्ही असं म्हणू शकता की मला निरोप द्यायला सांगितला होता आणि मी एक निष्ठावंत प्रामाणिक शिवसैनिक होतो, बाळासाहेबांचा प्रत्येक आदेश आम्हाला शिरोधार्य होता, त्यामुळे ते कशा अवस्थेत आहेत याचा विचार करण्याची मला गरज नव्हती, तो बाळासाहेबांनी करायला पाहिजे होता की आपण कशा अवस्थेत जिल्हाप्रमुख पद सोडा असं सांगतोय त्यांना.
आणि राज त्यांच्या बरोबर होता, नारायण राणेच लीड करत होते त्या दोघांना. त्यामुळे मला असं वाटतं की अपराधी भावना नारायण राणेंच्या मनातही आहे. त्यांनाही असं वाटतं की अरे रे, बाळासाहेबांचा निरोप इतका निर्दय होता, क्रूर होता आणि तो मी दिला आणि त्यांना मी वळेवळेपर्यंत झटका आला हृदयविकाराचा, कारण त्यांना तो घात, विश्वासघात सहन नाही झाला. अपघातापेक्षा तो विश्वासघात त्यांना प्राणांतिक ठरला. नारायण राणे साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा सिक्वेन्स लोकांसमोर मांडा. त्यात तुम्ही दोषी आहात असं प्रथमदर्शनी लोक म्हणतील की अरे तुम्ही त्यांची अवस्था बोलायला नको होतं, पण तुम्ही सांगू शकता की बाळासाहेबांचा निरोप न देणं हा सुद्धा एक विश्वासघात बाळासाहेबांचा झाला असता. पण ही गोष्ट खरी आहे की बाळासाहेबांनी सांगितलेला राजीनामा द्या हा निरोप मी दिला आणि मी वळेवळेपर्यंत त्यांना हार्ट अटॅक. राजसाहेब देखील सांगू शकतात, पण मी राजसाहेबांकडून आत्ता त्याविषयी हे करत नाही, कारण आता काही वेगळी कॉम्प्लिकेशन्सना ते फेस करतायत, तर त्यामुळे परत आनंद दिघेच्या संदर्भात त्यांनी काही बोलून स्वतःला आणखीन त्याच्यात गोवून घ्यावं असं माझी इच्छा नाही. पण राणेसाहेब, तुम्ही नका क्लीन चिट देऊ, नका, खरंच नका देऊ. लोकांना, ठाण्याच्या प्रत्येक शिवसैनिकाला हा सिक्वेन्स माहिती आहे. तुम्ही बोललात आणि त्यांना हार्ट अटॅक आला. तुम्ही सरळ सांगून टाका की होय, ते मेले, गेले, मृत्यू झाले, त्यांचा दिवंगत झाले, निधन झालं, या सगळ्या गोष्टींशी हार्ट अटॅक हे कारण होतं, पण तो हार्ट अटॅक येण्याचं कारण बाळासाहेबांचा निरोप होता जो मी दिला, हे सांगून टाका एकदा. म्हणजे मग तुम्ही पण मृत्यूचं रहस्य सांगू का, सांगू का असं वारंवार म्हणता, ते एकदा सांगून टाका. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.